सर, माझं नाव गिरीश विद्याभूषण तितरमारे, सहसंघटन मंत्री, नागपूर शहर. आज आम्ही इथे, आम्हाला कळलं का इथे काही मुलं म्हणजे सकाळपासून ताडकडत उन्हात बसलेले आहेत आणि त्यांना 5 महिन्यापासून ITI झालेलं आहे, त्यांना अप्रेंटिसशिप झाली त्यांची इथे महाराष्ट्र परिवहन राज्यमंडळमध्ये, पण अजूनपर्यंत सर्टिफिकेट भेटलेली नव्हती. अजूनपर्यंत त्यांचे गुण अपलोड झालेले नव्हते NCVTच्या सर्टिफिकेटला. तर आम्ही येऊन इथे त्यांच्यासोबत बोललो. त्याच्यानंतर त्यांचं 5 महिन्यापासून फिरवत आहे इथे ऑफिसमध्ये, त्यांच्यासोबत वागणूक बरोबर होत नाही. ते विचारायला गेले. आज ते बाहेरगावून आलेले मुलं, कोणी अमरावती, कोणी यवतमाळ, कोणी म्हणजे विदर्भातून कितीतरी मुलं इथे येतात रोज. आणि त्याला एका मॅडम इथे सारिका मॅडम म्हणून होती, त्यांच्याकडून त्यांनी विचारलं या 24मध्ये तरी होईल का, तर त्यांच्याकडून उलट त्यांना वागणूक भेटत आहे, 25-26लाही नाही होणार. म्हणजे अशा रीतीने इथे वागणूक होत होती. म्हणून आम्ही सर्व आम आदमी पार्टीची टीम इथे आलो. या ITIचे जे 17 मुलं होते आमच्यासोबत, त्या 17ही मुलांना घेऊन आज घुले साहेब यांच्या ऑफिससमोर आम्ही ठिय्या आंदोलन घेतला आणि या ठिय्या आंदोलनामुळे आज यांना ही सर्टिफिकेट जे 5 महिन्यापासून भेटत नव्हती ती वेळेवर भेटली आणि यांना 8 दिवसाच्या आत यांचे जे NCVT certificate आहे जे त्याच्यात ITIचे गुण अपलोड होतील असं आश्वासन भारतीय सरांनी दिले.
वैभव रामटेके आहे. मी नागपूर डिव्हिजनल वर्कशॉप M.S.R.T.C. Nagpur येथे 2022-23 या सत्रामध्ये अप्रेंटिसशिपला होतो आणि आमची अप्रेंटिसशिप ऑगस्ट 2023 रोजीला समाप्त झाली आणि 5 महिने झाले. आता जानेवारी 2024 सुरू झाला आहे, पण आमचे सर्टिफिकेट मिळाले नाही होते आणि जे BTRIला आमचे मार्क जाणार होते ते मार्कसुद्धा आमचे गेले नाही होते. आम्ही वारंवार इथं येऊन त्यांना विचारलं की मार्क अपलोड झाले की नाही झाले, सर्टिफिकेट केव्हा देणार म्हणून, तर त्यांनी म्हणजे इकडले तिकडले उत्तर दिले त्यांनी. आणि त्यांना विचारलं मी की 2024ला तरी मार्क आमचे अपलोड होतील काय म्हणून, तर ते म्हणाले की 25ला आणि 26ला करू म्हणून आम्ही. आणि आता आम्हाला आम आदमी पार्टी यांनी सपोर्ट केला आणि आमच्यासोबत येऊन इथे ठिय्यावर आम्ही आंदोलन केलं इथं त्यांच्यासोबत, तर त्यांनी आमचे सर्टिफिकेट दिले व BTRIला मार्क अपलोड करणार 8 दिवसात हे आश्वासन दिलेलं आहे आम्हाला.